हा सुटला सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक 7 सुटला. दत्त जयंती निमित्त निरा शिवतक्रारकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानाचा सेमी 7 होतोय आणि 7 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? अलीकडे भैजा आणि महिब्या, पलीकडे भाजी भाजी लढा. दादा माग कार बघना झालाय काय? दादावर एक्सप्रेशनच नाही.
झाला असता कार्यक्रम.
या ड्रोनवाले
विश्वा, विश्वा पटकन या ठिकाणी स्टेज जवळ या विश्वा.
हा चला ऑब्जेक्शन वाले, या पहिल्या सेमीत आहे का कोणाचं? दुसऱ्या सेमीत, तिसऱ्या सेमीत, सगळ्यांनाच विचारलं.